नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक.
नमस्कार.
महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. पेरूची हार्वेस्टिंग चालू झाली हे तुम्हाला मी सर्वांना सांगितलं, बरोबर. पण सगळ्यात महत्त्वाचं पेरूचं जे वजन आहे, हे वजन ह्या वजन काट्यावरती मी करून दाखवणार आहे तुम्हाला एक्झॅक्टली किती वजन येते. आपण सगळ्या पेरूंचे बऱ्यापैकी पेरूंचे वजन मी करून दाखवणार आहे की किती असणार आहे आपल्यासोबत. आणि दुसरी गोष्ट, पेरूची साईज कशी झाली, वजन कसं वाढलं, मी काय काय करतो, कोणते खतं वापरतो, कोणती प्रोसिजर वापरतो, हे तर मी सांगतोच, पण हे आता मी पूर्ण सांगणार आहे याच्यात. पण हे करताना वर्ध्याचे शेतकरी सकाळीच काल रात्रीपासूनच येऊन बसलेले होते आणि तेही इथं आलेले आहेत. भाऊ, तुमचं नाव सांगा.
मी गजानन चारोडे, बांद्रागोंडी, जिल्हा वर्धा, तालुका कारंजा.
कारंजा. आणि तुम तुम्ही तुमचं नाव सांगा, तुम्ही जे व्हिडिओ बनवताय ते पण.
मारुती रामदासजी लक्षणे, राहणार बेडोना, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा.
हा, कधी रात्रीपासून आलेले होते, त्यांची इच्छा होती भेटायची आणि आज मला कॉलेजला जायच्या पहिले एकदा म्हणलं भेटून घ्यावं.
रात्रीपासून.
तर याचं वजन किती आहे ते वजनही तुम्हाला दाखवतो, बरोबर. आणि आपण याला खताचं काय करायला पाहिजे, खताचं नियोजन मी तुम्हाला सांगणार आहे, बरोबर. कोणतं खत वापरतो हेही तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिले आपण फळाचं वजन बघूया. या इकडं वजन एकदा किती आपण बघू.
हां.
आता बघा, दाखवायचं धरा हे पकडा. आता हे फळाचं वजन किती आहे ना, हे वजन आपण बघूया. हा काटा जो आहे बघा, हा वजन काटा आपला आहे, बरोबर.
हो, झिरोवर आहे.
झिरो दिसतोय का? हा हा झिरो दिसतोय.
हो हो.
हा करा, याच्यात टाकून बघा किती वजन दिसतंय.
हा. प पाच
हा, म्हणजे हे पाचशे सत्तावीस, पाचशे अठ्ठावीस, बरोबर.
पाचशे अठ्ठावीस आहे. हा.
हा, पुढचं कोणताही घ्या एखादा. हा
या घ्या ना.
हा हे किती वजन दिसतंय तरी याचं?
हो, तीनशे सत्तर.
तीनशे सत्तर दिसतंय, बरोबर.
हां.
अजून कोणताही काढा एखादा. हा, किती किती बरोबर. आणि आप काही आपण तोडूनही बघणार आहे, बरोबर. किती दिसतंय वजन आणि हे वजन कसं वाढतं किंवा किती, तीनशे पंचेचाळीस, बरोबर.
हां हां हां
त्याच्यानंतर तीनशे चाळीस, बरोबर.
हां. अजून घे.
सगळे चारशेच्या रेंजमध्ये, साडेतीनशे ते चारशेच्या रेंजमध्ये.
चारशेच्या रेंजमध्ये. हां हां. एक
एखादा आपण तोडून पण बघूया, बरोबर. आता एखादा वजन बघा, म्हणजे फळं आता सध्या त्यांच्या हातानेच आपण तोडतोय, त्याचंही वजन आपण बघून घेऊ किती वजन दिसतंय काय, बरोबर. घ्या तोडून आता ती. हा, ओढा देतो पेरू डायरेक्टली. कसं वाटतंय तुम्हाला पेरू वगैरे बघून काय वाटतं तुम्हाला? आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ फक्त मोबाईलमध्ये बघत होते, बरोबर
चांगली फेड. असा प्लॉट आम्हाला पाहण्यातच नाही आला समजा.
बरोबर.
हो.
हा ठेवा.
चारशे छत्तीस म्हणजे साधारणतः सगळे साडेतीनशे ग्राम ते पाचशे ग्रॅमच्या आसपासचे आपले सगळे फळं आहेत, बरोबर.
छत्तीस. हं. हा.
आता फळांचं वजन कसं वाढवायचं किंवा वजन का वाढण्याचे जे काय गोष्टी आहेत ह्याही मी तुम्हाला सांगणार आहे. याच्या पेरूच्या हार्वेस्टिंगची सगळी जी तयारी आहे, आपल्या प एक दोन हार्वेस्टिंग झालेले आहेत, बरोबर. आपल्याबरोबर आता पाहुणे पण होते, पण महत्त्वाचा विषय होता की वजन कसं वाढवायचं किंवा काय, तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय करायला पाहिजे, बरोबर. आता हे तुम्हाला दिसतोय, हा बघा, हे चारशे ग्रामचा दिसतोय, हा पाचशे ग्रामचा दिसतोय, हा हा पेरू बघा बरं, समजा हा पाचशे ग्रामचा एक दिसतोय.
हा. हा हा. हा.
आणि पेरूची तुम्हाला काय क्वालिटी काय वाटते, ओपन करून ते ओपन करून बघा काय
क्वालिटी छान आहे,
हा.
कसं गोल आहे का.
छान क्वालिटी, गोल आहे, गोल,
गोल आहे.
महत्त्वाचा जो असतो त्यांना सगळ्यांना कसा पाहिजे पेरू, बरोबर
गोल आहे आणि फळावर चमक आहे आणि असं नवनवकीत दिसतो.
लवचिक लवचिक
दिसतोय, बरोबर,
लवचिक हा.
लवचिक.
लवचिक दिसतोय, बरोबर. आत्ता सगळ्यात महत्त्वाचं असं सगळं होण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तर ती थिअरी मी तुम्हाला सांगतो, बरोबर. तसंच राहू द्या. हा आता बघा, हे सगळं पाठीमागे गेलं तरी चालेल थोडंसं, बस, हा जास्त नाही दिसतंय सगळं,
हं. हा.
हो सर.
बरोबर.
हं.
आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हायला पाहिजे, हे फळ व्यवस्थित असायला पाहिजे, तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं बऱ्यापैकी मी ऑर्गॅनिकवरती काम करतो हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे, बरोबर.
हं.
आता वजन कसं वाढवायचं, फळाला शेप कसा यायला पाहिजे किंवा काय, तर मी काय करतो सगळ्यात पहिले जेव्हा तुम्ही फळाची जेव्हा आपण फोमिंग करतो, फोमिंग नंतर तो काय होतो, मोठा व्हायला लागतो, बरोबर.
हा.
म्हणजे साईज पकडायला जेव्हा लागतो तिथूनच आपण जेव्हा सुरुवात करतो, मग झिरो बावन्न चौतीस असेल, मॅग्नेशियम असेल, मॅग्नेशियम सल्फेट हा कायम घेत असतो, म्हणजे तो अन्न प्रक्रियेला सगळ्याला पूर्ण मदत करत असतो.
हं. हं.
झिरो बावन्न चौतीस मॅग्नेशियम सल्फेट घेतला आपण, बरोबर.
हं.
मग परत पाच सहा दिवस गेले, झिरो बावन्न चौतीस घ्या, परत मॅग्नेशियम घ्या, बरोबर.
हं. हं.
त्याच्यानंतर परत तुम्ही काय करा, पुढचा जर तुम्ही जर बघायला गेलं तर हायड्रोस्पीड, म्हणजे ज्याच्यात असतं कॅल्शियम, कॅल्शियम आणि बोरॉन जाणं खूप महत्त्वाचं आहे, हायड्रोस्पीड कॉम्बोचं असतं, ते तुम्ही घ्या.
हं. हा.
एकरी तीन चार किलोचं प्रमाण असतं, ते तुम्ही घ्या. म्हणजे ज्याच्याने काय होतं, त्याच्या याच्यामध्ये असणारा जो कॅल्शियम आहे, कॅल्शियमची गरज खूप महत्त्वाची, ती कॅल्शियम जातं.
हा. हं.
थोडंसं पुढं गेले तुम्ही झिरो साठ वीस घ्या, बारा सहा बावीस हे खत येतं, हां
हं. बारा सहा बावीस.
हं, हं.
बारा सहा बावीस झिरो साठ वीस, परत त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट घेऊ शकता.
हं.
आणि हे सगळं करताना गब्बर म्हणून जे एक येतं औषध, हां गब्बर, त्याच्यात amino acid, fulvic acid, civic acid हे सगळं येतं.
हं. नवीन आहे काय? हं, हं.
म्हणजे हे सगळ्या ज्या ग्रेड सांगितल्या सगळ्यांसोबत काय घ्यायचं आपल्याला, गब्बर घ्या किंवा फाईव्ह स्ट्रोक घ्या, बरोबर.
हं. हा.
म्हणजे याचा फायदा चांगला होतो, मुळं पण फास्ट वाढतात, खाली पण ग्रोथ पण मुळांची चांगली होते आणि आपण जे खतं देतो ते फास्ट जे पिकअप करतं, बरोबर.
हं.
म्हणजे पुढच्या पाण्याबरोबर तुम्ही काय दिलं, बारा सहा बावीस झिरो साठ वीस आणि मॅग्नेशियम सल्फेट दिलं आणि याच्यासोबत तुम्ही गब्बर दिलं, बरोबर.
हं, हं. हां हां. गब्बर.
परत तुमचे पाच चार पाच दिवसाच्या गॅप नंतर जेव्हा तुम्हाला पाणी द्यायचंय तेव्हा परत तुम्ही झिरो नऊ शेहेचाळीस कॉम्बोची ग्रेड आहे ती झिरो नऊ शेहेचाळीस येते, अतिशय उत्कृष्ट ग्रेड आहे.
हं. हां.
त्याच्यासोबत परत तुम्हाला वाटलं तर ते नुसतं ते देऊ शकता, मॅग्नेशियम देऊ शकता, बरोबर.
हं.
नंतर परत तुम्हाला काय करायचंय, एखादं मायक्रो न्यूट्रिएंट न्यूट्रिएंट येतं, मग मायक्रो न्यूट्रिएंट वगैरे घ्यायचं तुम्हाला, बरोबर.
हां.
ते मायक्रो न्यूट्रिएंट म्हणजे त्याच्यातले सगळे मायक्रो न्यूट्रिएंट त्याला जातात झाडाला, बरोबर.
अच्छा. हं.
म्हणजे काही पण असेल, जेवढे जेवढे झिंक, फेरस वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये जातात. मग त्याच्यानंतर परत जर पुढे जर गेलं तर अजून इंडिकेमचं झिरो नऊ शेहेचाळीस एक येतं, बरोबर.
हं.
झिरो नऊ शेहेचाळीस फक्त एक ग्रेड आहे, ती एक ग्रे ग्रेड आहे, ती एक ग्रेड तुम्ही अतिशय सुंदर ग्रेड आहे.
शेहेचाळीस. हां, हां. हं.
त्यानंतर मग बेचाळीस सत्तेचाळीस म्हणून एक येते परत ग्रे ग्रेड, म्हणजे बेचाळीस सत्तेचाळीस म्हणजे नत्र आपण कमी करतोय, बेचाळीस आणि सत्तेचाळीस, बेचाळीस सत्तेचाळीस हे तुम्ही जर दिलं तर अजून त्याचा चांगला इफेक्ट होतो, बरोबर.
हो का? हं, हं. हं. हो.
म्हणून ह्या सगळ्या ग्रेड तुम्हाला आपल्याला काय करायच्या आहे, द्यायच्या आहे. खूप जास्त द्यायच्या नाही, पण प्रत्येक पाण्याबरोबर तुम्हाला एवढा तीस ते चाळीस दिवसांचा जो स्पॅन आहे त्याच्यामध्ये द्यायचा आहे, कारण की झाडाला फळाला पूर्ण असं सगळं वजन यायला पाहिजे, सगळ्या गोष्टी यायला पाहिजे.
हं, हं.
त्याच्यानंतर अजून एक ग्रेड मी परत घेतली, त्याच्यात ती एक एकदम चांगली ग्रेड आहे बघा. ही जी आहे ॲग्रिसरची एक परत ग्रेड आहे. आता ही माझ्याकडे एक सापडलं म्हणून तुम्हाला दाखवतो.
हं, हं.
आता एन पी के एन हा झिरो आहे, झिरो सात चौवेचाळीस प्लस बोरॉन पण आहे याच्यामध्ये, बरोबर.
हां. हो. हो.
ॲग्रिसर कंपनीचे येतं साधारणतः तीन किलो तुम्हाला एकरीला अडीच किलोपर्यंत रिकमेंडेशन आहे, बरोबर.
हं.
म्हणजे अडीच तीन किलोपर्यंत तुम्ही देऊ शकता. याच्यासोबत परत तुम्ही काय केलं समजा, याच्यासोबत गब्बर तुम्ही द्या. आणि हे सगळं दिलंय आता झाडांना. हे करता करता मध्ये मी तुम्हाला जसं सांगत असतो, मध्ये सरकीची पेंडवारी स्लरी, म्हणजे सरकीची पेंड घ्या, बरोबर.
हां, हां. पेन हां.
वीस किलोच्या म्हणजे वीस किलो घ्या तुम्ही, ती भिजत टाका, त्याच्यामध्ये गुळ टाका आणि P M B K M B bacteria जे असतात ना, पोटॅश मॉबिलायझिंग बॅक्टेरिया, ते त्याच्यामध्ये टाका आणि ती स्लरी तुम्ही दोनदा किंवा तीनदा द्या.
हां, हां. हं.
हे करताना ती सगळ्यात महत्वाचं काम करते ती स्लरी.
ड्रिपने.
हां, ड्रिपने द्यायची ती स्लरी,
हं.
हं.
बरोबर. म्हणजे आपण खतं दिलेली आहेच आहे, पण त्याच्यामध्ये असणारे पोटॅश आणखी उचलण्याचं काम, मोबिलाइज करण्याचं काम हे बॅक्टेरिया करत असतात.
हं, हं, हं.
हे सगळं तुम्ही द्यायचंय. सरकीची पेंड ही दोनदा ते तीनदा तुम्ही जर दिली तर फळाची चमक म्हणजे चमक तुम्हाला मिळणार आहेत.
हां.
वजन तर तुम्हाला सगळं करून दाखवलं, साडेतीनशेच्या खाली एकही फळ नाही माझं, एकही नाही.
हां, हां. नाही.
सगळे फळं साडेतीनशे ते पाचशेच्याच रेंजमध्ये सगळे फळ आपले.
ॲव्हरेज ॲव्हरेज चारशेच्या वरती आहे हां, चारशे.
हा ॲव्हरेज तर तुम्ही बघितलं, ॲव्हरेज सगळे चारशे प्लसच आहे, चारशेच आहे ॲव्हरेज.
हां हां चारशे. हां. हं.
आणि जड पण पेरूला सगळ्या ज्या गोष्टी त्या एकदम प्रॉपर असणार आहे. म्हणून या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर नक्की काय असायला पाहिजे चमक वगैरे ह्याच्यासाठी. आणि मध्ये मध्ये तुम्हाला कॅल्शियम जे आहे, जसं हायड्रोस्पीडच्या याच्यामध्ये दिलं ते कॅल्शियम नायट्रेटमध्ये द्या, टर्बो कॅल्शियम द्या.
कॅल्शियमचे, हां. हं.
कॅल्शियम खूप गरजेचं आहे, कारण की कॅल्शियमने बऱ्यापैकी चांगलं झाड स्ट्रॉंग राहतं, फळामध्ये पेशी विभाजनाचं काम चांगलं होतं, सॉफ्ट होतं फळ आणि फुगायला चांगली मदत होते.
बरं. बरोबर.
चालेल तर सगळ्या गोष्टी समजल्या तुमच्या माध्यमातून, तुम्ही आले म्हणून हा विषय पण झाला.
बरोबर. हो.
ठीक.
सर्वांना सगळ्या गोष्टी समजल्या.
हो सर.
हो.
आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ही महत्त्वाची गोष्ट होती, ही सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच सर्वांनी पोहोचवा. जे मी करतो, मला जे मिळतं ते तुम्हाला, याच्यात कोणतीही जाहिरात कंपनीचा विषय नाही.
नाही आहे.
आउटपुट महत्त्वाचं शेतकऱ्यांना काय, हे माझं सांगणं महत्त्वाचं काम आहे.
बरोबर. हो.
धन्यवाद तुमच्या दोघांचे, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
करा बंद.